सेन मारो जय गोर, जय सेवालाल। ई फक्त एक टेस्ट व्हिडिओ छ, म्हणजे सवारे जे आपणो आंदोलन छ नी, वोर वासु ई टेस्टिंग व्हिडिओ फक्त। जे मेन आपणो हाई छ,
ई फक्त एक टेस्ट व्हिडिओ छ।
मेन जे आपणो आंदोलन छ सवारेरो, वो म्हणजे कती दिक्कत ना आयन चावच म्हणा, येर वासु लाईव्ह स्ट्रीमिंग करतो वेळेस वती म ई थोडा टेस्टिंगेर व्हिडिओ सांजेर टाइम टेस्टिंग करोच फक्त, लाईव्ह बरोबर चालच ते। तो भेटा सवारे लाईव्ह में। सेन मारो जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ।